नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहून सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटलसुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता 1 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात या ठिकाणी 100% येणार आहे प्रचंड तेजी. पण असं काय घडले की ज्यामुळे आता 1 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. आणि ही तेजी 1 डिसेंबर नंतर आल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये या तेजीत अखेर आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसू शकतो. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांनाही जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून नक्की या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथंच करा लाईक. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला करा या ठिकाणी शेअर. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला करा ऑल, याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी बघावयास मिळत राहील. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता 1 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण 1 डिसेंबर नंतर आपल्या सर्वांना आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता 1 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात 100% येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. आणि ही तेजी आल्यानंतर 1 डिसेंबरच्या नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दरपातळी दिसत आहे ती सामान्यतः 4000 रुपये प्रति क्विंटलपासून सध्याच्या घडीला 4300 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. जर बियाणं दर्जाचं सोयाबीन असेल तर याला मिळणारा बाजारभाव आजही 6,500 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी आहे.
जर 1 तारखेनंतरचा विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण आहे अमेरिका. अमेरिकेनं चीनसोबत 3 वर्षाचा 250 लाख टन प्रतिवर्ष अशा पद्धतीचा सोयाबीन निर्यातीचा करार केला आहे आणि ही निर्यात आता 1 डिसेंबरपासून सुरू होताना दिसणार आहे. यामुळे मागणी व पुरवठ्यामध्ये जबरदस्त गॅप निर्माण होणार आहे. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 100% सुधारणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभाव सुधारणा झाली की याचे पडसाद देशातील सोयाबीनच्या दरामध्ये आपल्याला उमटताना दिसतील. शिवाय देशांतर्गत बाजारामध्ये जर आपण या ठिकाणी विचार केला तर यंदाच्या वर्षी सोयाबीनच्या उत्पादनात घट आहे. शिवाय मध्य प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक, तेलंगणा या राज्यांमध्ये सरकारची खरेदी सुद्धा सुरू आहे. मध्य प्रदेशमध्ये भावांतर तर इतर राज्यामध्ये हमी भावावर खरेदी, याच्यामुळं व्यापारी, ऑइल मिल आणि सरकार यांच्यामध्ये स्पर्धा सुरू आहे. ही स्पर्धा 1 डिसेंबर नंतर प्रचंड वाढणार आणि याच्यामुळं सोयाबीनच्या बाजारभावाला 1 डिसेंबर नंतर सपोर्ट मिळणार आणि सोयाबीनच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव आपल्या सर्वांना 4300 ते 4800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचताना दिसेल. अशा परिस्थितीत जर सोयाबीनचा बाजारभाव हा 15 डिसेंबर नंतर 5000च्या आसपास पोहोचला तर तिथं आपण 50% सोयाबीन विक्री करू शकतात. इतर या ठिकाणी गोष्ट लक्षात घ्या की 50% शिल्लक सोयाबीन हे रोखून ठेवा, कारण भविष्यात भाव 5,500 ते 6,000 प्रति क्विंटल पोहोचणार आहे. तर मित्रांनो, यानुसार 1 डिसेंबर नंतर देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात येणार आहे प्रचंड तेजी. योग्य दर व आपली आर्थिक गरज पाहून सोयाबीन विक्रीचा निर्णय घ्यावा, ज्यामुळे होईल आपणास खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.